नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आता खरं सांगायचं झालं तर जनतेला, सर्वसामान्य जनतेला राजकीय भूकंपाची सवय झालेली. आता जे राजकीय भूकंप घडताय त्याची सवय झालेली आहे. आता आपण जर जवळपास पाहिलं तर 2019 पासून राज्यात भरपूर मोठे भूकंप झाले, राजकीय मोठे भूकंप झाले. राज्यात असं काय घडू शकतं हे आधी सर्वसामान्य जनतेला म्हणा किंवा नेत्यांना, त्या पक्षातील नेत्यांना सुद्धा एवढं माहीत नव्हतं. शिवसेना फुटणं, राष्ट्रवादी काँग्रेस फुटणं, पक्षांतर होणं, मोठमोठे नेत्यांचं पक्षांतर होणं, संपूर्ण गोष्टी घडल्या. जाऊ द्या, आता जुना काढून काहीच फायदा नाही, जुन्या गोष्टी काढून काहीच फायदा नाही, झालं गेलं गंगेला मिळालं असं म्हणून पुढं चालूया. तर राज्यात अजून एक महत्त्वाची, अजून एक मोठी घटना घडण्याची संकेत मिळत आहे. Uddhav Thackeray यांच्या पक्षाला पुन्हा एकदा खिंडार पडणार अशी सूत्रानुसार माहिती समोर येते. उद्धव ठाकरे यांचा जो पक्ष आहे त्या पक्षात पुन्हा एकदा खिंडार पडणार अशी सध्या सूत्रानुसार माहिती समोर येते. Uddhav Thackeray यांच्या पक्षातील खासदार एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये जाणार, यांच्या पक्षामध्ये सहभागी होणार अशी सध्या माहिती समोर येते. जवळपास सहा खासदार हे एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत. उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील 6 खासदार, जवळपास 6 खासदार एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात असल्याची माहिती सध्या समोर येते. कायदेशीर सल्ल्यानंतर पक्षप्रवेश होणार अशी माहिती देखील समोर येते. सध्या कायदेशीर सल्ला घेतल्यानंतर पक्षप्रवेश होणार अशी सध्या माहिती समोर येते. आता या संदर्भात, या प्रकरणाच्या संदर्भात राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी एक सूचक वक्तव्य केलेलं आहे. ते म्हणाले, Uddhav Thackeray यांच्या पक्षाचे 4 आमदार आणि 3 खासदार, 4 आमदार आणि 3 खासदार हे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत सामील होत आहे असे संकेत उदय सामंत यांनी दिले. आता जर आपण Uddhav Thackeray यांच्या पक्षातील खासदारांची यादी जर बघितली तर यामध्ये 9 खासदार आहेत. अरविंद सावंत, अनिल देसाई, ओमराजे निंबाळकर, संजय देशमुख, नागेश पाटील आष्टीकर, संजय जाधव, राजाभाऊ वाजे, भाऊसाहेब वाकचौरे आणि संजय दिना पाटील. तर हे 9 खासदार आहेत. आता यापैकी जवळपास 6 खासदार एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रानुसार समोर येते. आता असं काय घडणार असेल तर यामध्ये अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे पक्षांतर बंदी कायदा. पक्षांतर बंदी कायदा या कायद्यानुसार कोणत्याही पक्षाचे 2/3 खासदार बाहेर पडले तरच या कायद्यातून वाचू शकतात.
2/3 खासदार बाहेर पडले पाहिजे तरच या कायद्यातून वाचू शकता. अर्थातच काय तर Eknath Shinde यांना उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील 9 पैकी 6 खासदार आपल्याकडे वळवावे लागतील. 6 खासदार आपल्याकडे वळवावे लागतील. आता हे सत्य आहे की असत्य हे आपल्याला लवकरच कळणार आहे. ही गोष्ट आपल्याला लवकरच समजणार आहेच की हे सत्य आहे की असत्य. आता उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील 6 खासदार एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये जर गेले तर सध्या राज्यात जरी फायदा होत नसला, सध्या गरज नसली राज्यामध्ये तरी केंद्रामध्ये मात्र गरज पडू शकते. जर आपण आता पाहिलं तर केंद्रामध्ये NDAमध्ये जर आपण पाहिलं तर संख्याबळ त्याचं वाढेल. त्याचं कारण म्हणजे भाजप नाही म्हणलं तरी नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्यावर अवलंबून आहेच. आता जर आपण मागचीच बातमी जर पाहिली तर यामध्ये नितीश कुमार यांनी भाजपला धक्काच दिला एक प्रकारे. त्यांनी मणिपूरमधला भाजपचा पाठिंबा काढून घेतला आहे. मणिपूरमधला भाजपचा पाठिंबा काढून घेतला आहे. त्यामुळे कधी काय होईल हे सांगताच येत नाही. नितीश कुमार कधीही धक्का देऊ शकतात, त्यामुळे पुढे गरज पडू शकते, केंद्रामध्ये नक्कीच गरज पडू शकते या गोष्टीची. आता याबाबत पक्षांतर होणार, 6 खासदार एकनाथ शिंदे यांच्याकडे जाणार का याबाबत बोलताना संजय राऊत म्हणाले, आता आम्ही तिघच बाकी आहोत, आता आमचं तिघांचं सांगणं आता बाकी आहे. अर्थातच मी, उद्धव ठाकरे साहेब आणि आदित्य ठाकरे हे सुद्धा येणार एवढं सांगायचं त्यांच्याकडून बाकी आहे, असं संजय राऊत म्हणाले. आता या गोष्टींमुळे राजकीय हालचाली वाढल्याच आहे, नक्कीच राजकीय हालचाली वाढल्या आहे, परंतु नक्कीच लवकर याबद्दल माहिती समोर येणारच आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील 6 खासदार एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश करणार का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.